प्रकल्पग्रस्त उमेदवारांनो लक्ष द्या, तुमच्यासाठी सरकारकडून खास आरक्षण, प्राधान्य, सवलती मिळतात, पण त्यासाठी हीच कागदपत्रे असणे आवश्यक आहे. प्रकल्पग्रस्त उमेदवारांना मिळणारे फायदे: आरक्षणाचा लाभ, सरकारी भरतीमध्ये वेगळे आरक्षण. दोन, प्राथमिकता, निवड प्रक्रियेत प्राधान्य, फी व वय सवलत, काही भरतीत वय व फी मध्ये सूट असते. चार नंबरला पुनर्वसन योजना, घर, जमीन, प्लॉट, रोजगार योजनांचा लाभ. आता मित्रांनो, प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्रासाठी लागणारी कागदपत्रे. एक नंबरला आहे मित्रांनो अर्जाचा फॉर्म, रिक्वेस्ट लेटर. दोन नंबरला आहे दोन नंबर जमीन अथवा घराचे कागदपत्र, त्यात सात बारा किंवा मालकी दाखला. प्रकल्पासाठी जमीन अधिग्रहणाचा पुरावा, त्यात अवॉर्ड नोटीस, एल ए केस. चार, तहसीलदार, मनपा, ग्रामपंचायत यांचा पत्र व्यवहार, यापैकी कोणतंही एक. पाच, आधार कार्ड प्लस ओळखपत्र. सहा नंबरला येतंय मित्रांनो रहिवासी दाखला म्हणजेच डोमिसाईल. सात नंबरला आहे जात प्रमाणपत्र, जर तुम्हाला आरक्षण हवा असेल तर. आणि सगळ्यात शेवटी मित्रांनो आठ नंबरला आहे पासपोर्ट साईज फोटो इत्यादी सर्व डॉक्युमेंट्स मित्रांनो तुम्हाला प्रकल्पग्रस्त दाखला काढण्यासाठी लागतात. हा दाखला एकदा जर तुम्हाला मिळाला तर मित्रांनो तुम्ही पोलीस भरती किंवा इतर शासनाच्या सरकारी नोकरीमध्ये प्रकल्पग्रस्तचा तुम्ही फायदा घेऊ शकता. जर तुम्ही प्रकल्पग्रस्त असाल तर मित्रांनो हा व्हिडिओ सर्व मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या आयडीवर जर नवीन असाल तर कोच भीम सर या आयडीला फॉलो करून घ्या. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, भेटूया आपण अशाच इन्फॉर्मेटिव्ह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.